श्री शिवमहापुराण अध्याय 48. अंधकाने शिवजींना मागितले वरदान. सनतकुमार म्हणाले, अनेक शिवजींच्या त्रिशूळावर अडकलेले होते. प्राण अगदी कंठाशी आला होता. तशाही परिस्थितीत त्याने शिवजींच्या 108 नावांचा जप केला. त्यामुळे तो मुक्त झाला. शिवजींना अंधकाची दया आली आणि त्यांनी त्याला त्रिशूळावरून खाली उतरवले. दिव्य अमृताच्या वर्षावाने त्याला अभिषेक केला आणि म्हणाले, अंधका, तू इंद्रिय दमन केले आहेस. तुझे शौर्य आणि धैर्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू त्रिशूळावर होतास तरी सातत्याने माझी आराधना करत होतास. त्यामुळे तुझे पाप नाहीसे झाले. या तपामुळे तुझा अगाध पुण्य लाभले. आता तू इष्ट वरदान मागून घे. अंधकाने जमिनीवर गुडघे टेकून शिवजींना नमस्कार केला आणि सद्गदित तो म्हणाला, शिवजी, मी आपणास बोललो, आपला अपमान करण्याचा मी प्रयत्न केला तरी मला क्षमा करा. अनन्य भावाने मी तुम्हाला शरण आलो आहे. माझे रक्षण करा. पार्वती मातेच्या मनाबद्दल माझ्या मनात नेहमी गौरव राहो. तुमच्या गणाबरोबर राहण्याची माझी इच्छा आहे. माझ्या मनातील दैत्य भावना नाहीशी हो, माझे सर्वार्थाने कल्याण हो, असा वर तुम्ही मला द्या. शिवजींनी वरदान दिले आणि अंधकाला कळाले की शिव आणि पार्वती आपले माता-पिता आहेत. अध्याय 49. मृत संजीवनी विद्येचे शुक्राचार्यांना वरदान. सनतकुमार व्यासांना म्हणाले, शुक्राचार्यांनी शिवजींकडून संजीवनी विद्या कशी प्राप्त केली ते सांगा. पुरातनकाली भृगुपुत्र भार्गवाने म्हणजे शुक्राचार्यांनी काशीला जाऊन विश्वनाथांचे ध्यान केले. त्यांनी शिवलिंग स्थापन केले. रोज ते त्या शिवलिंगाची विधिपूर्वक पूजा करत असे. शिव सहस्रनाम व अन्य स्तोत्रांनी त्याचे स्तवन केले. कठोर तपश्चर्येमुळे शिवजी प्रसन्न झाले आणि वरदान मागायला सांगितले. शुक्राचार्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, तुम्ही प्रत्येक रूपामध्ये व्याप्त आहात. तुम्ही चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. शिवजी म्हणाले, तू परमपवित्र क्षेत्री साधना केल्यामुळे मी संतुष्ट झालो आहे. तर तू शरीराने माझ्या उदरात प्रवेश करशील आणि श्रेष्ठ इंद्रिय मार्गाने बाहेर येऊन माझा पुत्र म्हणून प्रसिद्ध पावशील. लोक तुला शुक्राचार्य म्हणतील. मृत संजीवनी नावाची ही महामंत्ररूप विद्या तू प्राप्त केली आहेस. ही विद्या धारण करण्याची योग्यता तुझ्यात आहे. या विद्येचा जप करून तू कोणासही जिवंत करू शकतोस. तू आकाशात देदीप्यमान तारा म्हणून राहशील. शुक्राचार्यांना दिव्य वरदान प्राप्त झाले. त्यामुळे त्यांचे जीवन कृतकृत्य झाले. प्रसन्न चित्ताने ते आपल्या स्थानी गेले. अध्याय 50. बाणासुराच्या नगरात शिवजींचे वास्तव्य. व्यास सनतकुमारांना म्हणाले, शिवजींनी बाणासुराला गाणपत्यपद कसे दिले त्याची कथा सांगा. सनतकुमार म्हणाले, ब्रह्माजींचा ज्येष्ठ पुत्र मरीची महाबुद्धिमान आणि श्रेष्ठ प्रजापती होता. त्याचा पुत्र कश्यप. दक्षाने आपल्या कन्यांशी त्यांच्याबरोबर विवाह करून दिला. दिती ही मोठी पत्नी, तिला जे पुत्र झाले त्याला दैत्य म्हणतात. अन्य भार्यांपासून देव चराचर निर्माण झाले. हिरण्यकश्यपचा पुत्र विरोचन, त्याचा पुत्र बली, बलीचा पुत्र बाणासूर हा शिवभक्त होता. एके दिवशी कठोर संगीत साधना करून शिवजींना प्रसन्न करून घेतले आणि वर मागितला. शिवजी या नगरीचे अधिपती होऊन माझे रक्षण करा. शिवजींनी ते मान्य केले. शिवजीने नंदीला कैलासावर पाठवून पार्वतीला बोलवून घेतले, परंतु पार्वतीला येण्यास विलंब झाला. त्यावेळी अप्सरा आपापसात बोलत होत्या. त्यावेळी विभांडकाची मुलगी चित्रलेखा तेथे होती. तिने गौरीचे रूप धारण केले. अनेक स्त्रियांची विविध रूपे धारण केली. चित्रलेखेने धारण केलेले रूप बदलले तेव्हा बाणासुराची कन्या उषा हिने पार्वतीचे रूप धारण केले. त्यावेळी पार्वती प्रकट झाली आणि म्हणाली, कार्तिक महिन्यात तुला ऋतू प्राप्त होईल. वैशाख शुद्ध दशमीस मध्यरात्री स्वप्नामध्ये जो पुरुष तुझ्याशी सहवास करेल तो तुझा पती होईल. त्यानंतर शिव पार्वती क्रीडेमध्ये रममाण झाले. देवदेवता स्वस्थानी गेले. अध्याय 51वा. उषा आणि अनिरुद्ध. सनतकुमार म्हणाले, एकदा बाणासुराला अति अहंकार झाला. त्यावेळी शिवजी म्हणाले, हे बाणासुरा, लवकर तुझा अहंकार संपेल. तुझ्या रथावरचा ध्वजा ज्यावेळी खाली पडेल त्यावेळी भीषण युद्ध होईल. त्याप्रमाणे एके दिवशी ध्वजा खाली पडली. तो युद्धाची वाट पाहू लागला. इकडे पार्वतीच्या वचनाप्रमाणे उषेला दिव्य स्वप्न पडले. त्या स्वप्नात श्रीकृष्णाचा नातू अनिरुद्ध यांचे दर्शन झाले. तिने पतिरूपाने स्वप्नात वरले. ती स्वप्नातून जागी झाली आणि मोठ्याने रडू लागली. चित्रलेखाने उषेची समजूत काढली. चित्रलेखाने अनेक चित्रे काढत अनिरुद्धाचे चित्र काढले. ते पाहून उषेला आनंद झाला. चित्रलेखा द्वारकेला गेली आणि अनिरुद्धला घेऊन आली. उषा अनिरुद्धाला घेऊन अंतपुरात गेली. तेथे ती अनिरुद्धाशी क्रीडा करून त्यावेळी ही बातमी काही स्त्रियांनी बाणासुराला जाऊन सांगितली. तो अतिशय क्रोधायमान झाला. अध्याय 52वा. भगवती दुर्गेची अनिरुद्धावर कृपा.
सनतकुमार व्यासांना म्हणाले, द्वारपालाचे बोलणे ऐकून बाणासुर अतिशय क्रोधायमान झाला. तो सैन्यांना म्हणाला, उषेच्या अंतपुरात कोण आला आहे? त्याला पकडा आणि कारागृहात टाका. बाणासुराने आपले सैन्य पाठवले. त्या सैन्याने अंतपुराला वेढा दिला. अनिरुद्ध बाहेर आला. वज्र आणि परीघ यांचे सर्व सैन्याला ठार केले. बाणासुराने दुसरे सैन्य पाठवले आणि अनिरुद्धला ठार केले. बाणासुर कुंभांड नावाच्या युद्धकुशल मंत्र्याला घेऊन युद्धास गेला. तो अनिरुद्धाशी गुप्त रूपाने युद्ध करू लागला. त्याला नागपाशाने बांधून टाकले आणि त्याला मारून टाका अशी सैन्याला आज्ञा केली. त्यावेळी धर्मनिष्ठ कुंभांड म्हणाला, याला ठार करू नका, हा श्रीकृष्णाचा नातू आहे. त्यावेळी आकाशवाणी पण झाली की अनिरुद्धाला ठार करू नका. अनिरुद्धाला नागपाशात बांधून कारागृहात ठेवले. त्यावेळी अनिरुद्धाने भगवती दुर्गा देवीची प्रार्थना केली. ती कारागृहात प्रकट झाली. नागपाशातून अनिरुद्धाची सुटका केली. अनिरुद्ध कारागृहातून बाहेर आला आणि उषा आणि त्याचे मिलन झाले. अध्याय 53वा. यादव शोणितपुरात. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, कुंभांडाची कथा चित्रलेखा हिने अनिरुद्धाला गुप्तपणे शोणीकुमाराला सांगितली. त्यावेळी द्वारकेत काय घडले? सनतकुमार म्हणाले, अनिरुद्ध द्वारकेबाहेर गेल्यामुळे सर्वत्र मोठी गडबड झाली. स्त्रिया रडू लागल्या. नारदांनी श्रीकृष्णाला भेटून सर्व हकीकत सांगितली. यादवांनी बाणासुराच्या नगरीवर आक्रमण केले. त्यावेळी बाणासुराच्या रक्षणासाठी शिवप्रभू आले. शिवगण आणि यादव यांचे भीषण युद्ध झाले. श्रीकृष्णाचा रथ दारुकाने शिवजींसमोर आणला. त्यावेळी श्रीकृष्णाचे हात जोडले आणि शिवप्रभूंची प्रार्थना केली. शिवप्रभू म्हणाले, बाणासुरास अतिशय अहंकार झालेला होता. त्याचे हात तोडण्याची वेळ आली आहे. परंतु मी येथे असताना बाणासुराचे हात तोडणे योग्य होणार नाही. तरी माझ्या जुंबशास्त्राचा प्रयोग कर. त्यावेळी मला जांभया येतील. शिवजींनी जांभया येऊ लागल्या. त्यावेळी अतिअहंकारी बाणासुराला मारण्यासाठी श्रीकृष्ण त्यांच्याकडे गेला. अध्याय 54वा. बाणासुराचा पराभव. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, शिवजींच्या आज्ञेप्रमाणे श्रीकृष्णांनी जंबूशस्त्राचा प्रयोग केला. त्यानंतर पुढे काय झाले? सनतकुमार म्हणाले, त्या अस्त्राने गणांना देखील जांभया येऊ लागल्या. सर्वजण रणांगणामध्ये गाढ झोपी गेले. ते पाहून बाणासूर कृष्णासह युद्ध करण्यास तयार झाला. श्रीकृष्णाने बाणासुरावर अनेक तीक्ष्ण बाण सोडले, पण बाणासुराने ते बाण मधल्यामध्ये मोडून काढले. श्रीकृष्ण आणि बाणासुराचे युद्ध बराच काळ चालू राहिले. श्रीकृष्णाने बाणासुराचे धनुष्यबाण मोडून त्याच्या रथाचे घोडे मारले.
श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र हाती घेतले आणि बाणासुराचे अनेक हात तोडून टाकले. 4 हात शिल्लक ठेवले. महादेव तेथे प्रकट झाले. त्यांनी श्रीकृष्णास सांगितले की बाणासुराचे शिर छेदू नका. त्यावेळी श्रीकृष्णाने सुदर्शन मागे घेतले. शिवप्रभूच्या आज्ञाने बाणासुराचे आणि श्रीकृष्णाचे सख्य झाले. श्रीकृष्ण शोणितपुरात आले. तेथे त्यांना अनिरुद्ध आणि त्याची पत्नी उषा दिसली. अनिरुद्धला पाहून श्रीकृष्ण प्रद्युम्न आणि यादव वीरांना अतिशय आनंद झाला. बाणासुराने सर्वांचे यथोचित स्वागत केले. त्यांनी अनिरुद्ध आणि उषेला अनेक रत्ने प्रदान केली. त्यानंतर अनिरुद्ध उषा, चित्रलेखा यांना घेऊन द्वारकेकडे गेले. अध्याय 55. बाणासुर गणांचा अधिपती झाला. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, श्रीकृष्ण द्वारकेहून गेल्यानंतर बाणासुर दुःखी झाला. त्यावेळी नंदीश्वर म्हणाला, भगवान शिवजी हे भक्तांचा सांभाळ करणारे आहेत. आता तू त्यांची मनोभावे भक्ती कर. नंदीचे बोलणे ऐकून बाणासुर शिवजींकडे आला. त्याने शिवजींना नमस्कार केला आणि त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू ओघळू लागले. बाणासुराने नृत्य केले. शिवजी संगीत प्रिय असल्याने त्यांनी बाणासुरास वर मागण्यास सांगितले. बाणासुर म्हणाला, हे महेश्वरा, तुमच्या भक्तीनेच मानवाला मुक्ती मिळू शकते. जो विषय लंपट असतो तो जणू विषच भक्षण करत असतो. तुम्ही महान आहात. मी तुम्हाला वारंवार नमस्कार करत आहे. माझ्या मनामध्ये सर्व प्राणीमात्रांबद्दल दयाभाव निर्माण हो ही अंतःकरणापासून प्रार्थना करीत आहे. बाणासुराची प्रार्थना ऐकून शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. बाणासुर कृतकृत्य झाला. तो गणांचा अधिपती झाला आणि शिवजींची सेवा करू लागला. अध्याय 56. शिवजींकडून गजासुराचा वध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षी, आता मी तुम्हाला भगवान शिवजींनी गजासुराला मारले ही कथा सांगतो. गजासूर हा महिषासुराचा पुत्र होता. भगवती देवांच्या हितासाठी आपल्या पित्याशी युद्ध करून त्याला ठार केले हे कळताच तो क्रोधायमान झाला. देवाचा बदला घेण्यासाठी तो तपश्चर्या करू लागला. तो हिमालयातील एका गुहेत गेला. तो ब्रह्मदेवाच्या उद्देशाने तप करू लागला. तपश्चर्येमुळे तो अत्यंत तेजस्वी दिसू लागला. त्याची कठोर तपश्चर्या पाहून सर्व देवदेवता ब्रह्माजींकडे गेल्या. त्यांनी ब्रह्माजींना प्रार्थना केली, आमचे रक्षण करा म्हणून सांगितले.
ब्रह्मदेव हे गजासुराच्या आश्रमात गेले. गजासुराची कठोर तपश्चर्या पाहून त्याला आश्चर्य वाटले. ते म्हणाले, आता उठ, तुझी तपश्चर्या सिद्ध करण्याची वेळ आली आहे. मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. त्यावेळी गजासूर म्हणाला, कामाच्या अधीन असलेल्या कोणत्याही स्त्री पुरुषाकडून माझा वध होऊ नये. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणले. बाणासुराची तपश्चर्या थांबवून तो सत्यलोकी परतला. गजासुराने दैत्याचे सैन्य जमवले आणि तिन्ही लोकी आपले राज्य निर्माण केले. लोकपालांना देखील त्याने पराजित केले. सत्ता संपत्तीमुळे त्याची पापबुद्धी वाढली. तो ऋषीमुनींना त्रास देऊ लागला. इंद्राने शंकरांची प्रार्थना केली. शंकरांनी त्रिशूलाने गजासुरास घायाळ केले. गजासूर म्हणाला, तुमच्या हातून मृत्यू येणे माझे परमभाग्य. माझे कातडे परिधान करावे, कृतिवास नामाने प्रख्यात व्हावे. शंकरजी म्हणाले, तू कृतिकेश्वर नामाने प्रसिद्ध होशील. शिवजींचे ध्यान करत गजासुराने शरीर त्याग केले. अध्याय 57. शिवजींकडून दुंदुभिनिर्हात दैत्याचा वध. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आम्ही तुम्हाला दुंदुभिनिर्हातचा वध शिवजीने कसा केला हे सांगतो. दुंदुभी निर्हात हा प्रल्हादाचा मामा. तो देवांना दुःख देणारा दैत्य होता. त्याने पृथ्वीवरील ब्राह्मणांना नष्ट करण्याचा निर्धार केला. ब्राह्मण नष्ट झाले की वेद नष्ट होतील, त्यामुळे यज्ञ आपोआप बंद पडेल. यज्ञ बंद पडले की देवांना हविर्भाग मिळणार नाही, त्यामुळे ते क्षीण होतील आणि त्यांना जिंकता येईल. काशीमध्ये विद्वान ब्राह्मण आहेत, त्यांना आधी मारावे असे त्यांनी ठरवले. तो मायावी रूप धारण करून ब्राह्मणांना मारत होता. एक भक्त शिवजींची भक्ती करत होता. दुंदुभी निर्यादने वाघाचे रूप धारण केले आणि त्या ब्राह्मण भक्तावर झडप घातली. त्यावेळी शिवजी प्रकट झाले आणि आपल्या काखेत त्या वाघरूपाला दाबून मारले. त्यावेळेपासून व्याघ्रेश नाम धारण करून शिवजी तेथे राहिले. अध्याय 58. पार्वतीकून विदल आणि उत्पल दैत्यांचा वध. सनतकुमार म्हणाले, महामुनी वेदव्यासजी, आता तुम्हाला शिवचरित्राबद्दल आणखीन एक कथा सांगतो. पूर्वी विदल आणि उत्पल नावाचे दोन बलाढ्य दैत्य होऊन गेले. त्यांना ब्रह्माने तुम्हाला पुरुषत्वाच्या हातून मृत्यू येणार नाही असा वर दिला. त्यामुळे ते उन्मत्त होऊन फिरत होते. त्यांनी देवांना देखील जिंकले. देवांनी ब्रह्मदेवांना ही हकीकत सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, थोड्याच दिवसात पार्वतीच्या हातून या दैत्यांचा मृत्यू होणार आहे. तुम्ही शिव पार्वतीचे स्मरण करा, तुमचे कल्याण होणार आहे. एके दिवशी नारदांनी त्या दैत्यांची भेट घेतली आणि पार्वतीच्या सौंदर्याचे वर्णन करून ते निघून गेले.
ते दैत्य पार्वतीला पळवून नेण्याचा विचार करू लागले. एके दिवशी पार्वती आपल्या सखींसोबत चेंडूने खेळ खेळत होती. खेळ रंगात आला होता. शिवजी देखील खेळ पाहण्यात रमून गेले होते. पार्वती खेळताना वरून विदल आणि उत्पल पाहत होते. त्यांनी पार्वतीला पळवून नेण्याचे ठरवले. ते पृथ्वीवर उतरले. त्यांनी मायेने शिवगणाचे रूप धारण केले. शिवजींनी त्यांचे मायावी रूप जाणले आणि त्याप्रमाणे पार्वतीला देखील खुणवले. पार्वतीने आपल्या हाती असलेला चेंडू जोराने फिरकवला आणि तो दोघांच्या अंगावर मारला. त्यामुळे ते दोघेही त्या क्षणी मृत्यू पावले. त्या चेंडूचे पार्थिव लिंगात रूपांतर झाले. ते शिवलिंग कंदुकेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. काशी क्षेत्रातील कंदुकेश्वर दुष्टांचा संहार आणि सज्जनांचा प्रतिपाळ करणारे आहेत. व्यासांना शिवपार्वतीची कथा सांगून सनतकुमार आकाशमार्गाने निघून गेले. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींनी नारदांना कथन केलेली ही सर्व संहिता मी तुम्हाला सांगितली. आता पुढे तुम्हाला काय ऐकण्याची इच्छा आहे? अध्याय 58वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.